नमस्कार, आज आपण खिल्लार कपिला वळू पाहण्यासाठी आडिव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आलेलो आहे. द्रोणाचार्य भगवान चव्हाण, राहणार आडिव चव्हाण वस्ती, रेल्वे बोगद्याच्या अलीकड साईडला. त्यांच्याकडे दोन खिल्लार आहेत. हा सोन्या व हा सर्जा, दोन्ही पूर्ण का काळे कपिला खिल्लार आहेत. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. ह्या तिन्ही कपिला कालवडी ह्या वळूंच्या आहेत. नैसर्गिक पाहू शकता, पूर्ण कपिला आहेत. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. महेश द्रोणाचार्य चव्हाण.
महेश द्रोणाचार्य चव्हाण.
चव्हाण,
आपला पत्ता,
आडिव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याहत्तर बावीस अठ्ठ्याऐंशी पंधरा तेरा.
किती वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये खिल्लारच्या?
ह्या क्षेत्रापासून आता पहिल्यापासूनच आहे, पण ही बैल आणून आता सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष झाली बैल आणून.
हां,
हा सर्जा किती दाती झाला आता?
सर्जा आता जुळलेला आहे.
जुळलेला आहे.
हां,
किती दात असताना घेतला?
हा आदत असताना घेतला होता, पंढरपूरच्या माघवारीतून घेतला होता.
कुठून घेतला? पंढरपूरला माघवारीतून घेतला. ह्याची वंशावळ वगैरे काय विचारली होती?
वंशावळ आहे की माऊली माने उंबरे त्यांच्यापाशी शंभू खोंड आहे, ते हाच बैलाचा आहे.
ह्या बैलाच आहे. पण ह्याचा आई वडील वगैरे काय?
हां, ह्याचे आई वडील काय माहिती नाही बरं एवढं, कारण हा खोंड वारीतनं घेतला होता.
वारीतनं घेतला होता.
हां,
आतापर्यंत किती गाय नैसर्गिक रेतन केलं ह्याच्यापासून?
ह्याच्यापासून एक झाले की दोन अडीच हजार गाई झाले रे.
दोन अडीच हजार झाल्या.
हां,
एक गाय भराय किती घेत आहे?
दोन हजार रुपये
दोन हजार रुपये घेत आहे. गाय उलटल्यानंतर किती दिवसापर्यंत भरून देत आहे?
देतो एकवीस दिवसात, एक महिन्यात, दीड महिन्यात देतो भरून, काय अडचण नाही.
दीड महिन्यापर्यंत भरून देत आहे.
हां,
कुठून कुठून गाय भरवा येतात आपल्याकडे इथं?
गाय लांब नाही तिथं, बारामती, पुणे, इकडे कोल्हापूर, सांगली, साताऱ्यावरून येतात, इकडे खाली तुळजापूर, सोलापूर, भरपूर लांब गाय येतात.
ह्याची वासरं कशी पडते ती कधी जाऊन बघितले का? फोन करून विचार.
वासरं पडती, एक नंबर वासरं पडते ती.
नाही नाही, कलर कुठले कुठले येतात ह्याच्या गाईचे?
फोन करून गाय काय पांढऱ्या खिलार गाई भरवल्यावर काळी वासरं होते, थोडेफार काळी मोळी होते, गायांवर पण राहतं ना ते.
कसल्या कसल्या प्रकारच्या गायी येतात त्या?
खिलारच येतात, खिलारमध्ये कपिला येतात आणि पांढऱ्या खिलार, कोश्या, हरण्या, खिलारमध्ये सगळ्याच येतात गाय, काजळे येते.
सगळ्या प्रकारचे खिल्लार येतात.
हां, खिलार येते. आपण फक्त खिलारच भरवतो बाकी
इथे येताना फोन करून येणं गरजेचं आहे का डायरेक्ट आलं तरी चालते?
नाही. नाही, येताना फोन करून येणं गरजेचं आहे. कसं होतंय, गाई जास्त होते ते आणि जास्त गाई भरवल्यावर थांबायला लागते परत इथं बराच वेळ.
थांबावं लागते, त्याच्यामुळे फोन करून येणं.
हां, फोन करून येणं चांगलं.
पाहू शकता अशा प्रकारचा हा सर्जा म्हणून कपिला खिल्लार आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. किती काय भरवतं दिवसात साधारणतः ह्याच्याकडून?
दिवसात याकडनं तीन गाई भरवतो, तीनच्यावर नाही.
तीन बाई जास्तीत जास्त, तीनच्यावर नाही,
काय काय दिवशी जास्त पण होते त्या, पण सरासरी आम्ही तीन भरवतो.
तीन भरवता.
हां, दोन बैल असल्यामुळं काय अडचण येत नाही.
हम्म चालतंय, ओके. या बैलाची आम्हाला थोडी माहिती द्या. पाहू शकता हा सोन्या बैल आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे, प्युअर कपिल आहे, पाहू शकता तुम्ही. मालक, हा सर्जा किती दाती झाला आता?
सोन्या हा पण जुळलेला आहे.
सोन्या सोन्या जुळला आहे.
हां,
ह्याचं वय काय काय झालं साधारणतः?
त्याचं वय आता साधारण एक सात वर्ष आहे.
सात वर्ष वय.
हां,
सात. ही किती दाती असताना तुम्ही घेतला?
आज चार दाती असताना पुण्यातून आणलेला रांजण.
चार दाती. रांजणगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथून घेतला. कोणाकडून घेतला होता काय?
हा विजय मोरे म्हणून आहेत.
विजय मोरे यांच्याकडून घेतला होता.
हां,
त्यांच्याकडे असताना चालू होता.
नाही चालू नव्हता, आपण इथं आल्यावर चालू केलं.
त्यांच्याकडे कशासाठी वापरत होते मग?
त्यांच्याकडे ती त्यांना ठेवला होता रेससाठी, पण शर्यत बंदी असल्यामुळे त्यांना परत आपल्याला दिला तो.
रेससाठी ठेवला होता.
साठी ठेवला बंदी होती त्या काळात.
शर्यत बंद होती त्या काळात तुम्हाला. इथं आपल्याकडे आल्यापासून किती गाय भरवल्या याच्यापासून?
त्याच्याकडे झाले की आता साडेतीन हजार गाई झाले त्याच्याकडे.
साडेतीन हजार गाई झाल्या. एक गाय भरवाय किती घेता ह्याच्यापासून?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये घेता.
हां, दोन हजार.
ह्याच्या गायी किती गाप जाते त्या किती उलटते ह्याचं काय बघितलं तुम्ही?
नाही, गाभण जाण्याचं जरा प्रमाण जास्त आहे बरं याचं, कारण उलटत नाही गाई जास्त याच्यावर. बैल म्हणजे हा याच्याकडनं आम्ही दिवसातनं चार चार पण गाई भरलेल्या आहेत.
चार पण गाय भरवले,
त्यातल्या काही वेळेस तर चार चार पण गाभ गेलेले आहेत.
चारी चारी गाप गेलेले आहेत.
बैल थोडा रागीट आहे.
ह्याचा खुराक काय काय असतोय?
फरक काय, शेंगपेंड, मका भरडा सेमच.
दोन्हींना समानच असतोय.
हां,
शेंगपेंड, मका भरडा, सातू. ह्याला व्यायाम किती किलोमीटर चालवण्यात देत आहे?
चालवणी काय तसं रोज नाही चालवत, आठवड्यातनं दोन तीन दिवस नेतो.
आठवड्यातनं दोन तीन दिवस.
हां, दोन किलोमीटर देतो ते.
पंधरा मिनिट
ह्या दोन्ही वळूंकडे गाई भराय आलेल्या त्यांचं मालकांचं नाव, पत्ता, फोन नंबर सगळं लिहून ठेवताय का?
हा, ठेवतो लिहून सगळं, फोन नंबर, पत्ता सगळं असते मालकाचं नाव.
सगळं लिहून ठेवताय. त्याच्यानंतर नऊ महिन्यानं बाबा की चांगल्या गाई भरून गेल्या त्यात फोन करून विचारता की कालवड झालं, खोंड झालं
हम्म. फोन करून विचारतो, कालवड झाली, खोंड झाली, सगळं माहिती काढतो फोन करून.
विचारता.
हां, कारण गाई चांगल्या भरलेल्या असते, त्या वासरं चांगली होते, ती काय देते ते वासरं. एकाच्या वेळेस पण फोन करतात आपल्याला,
म्हणजे वासरं विकायच्या वेळेस फोन करतात.
फोन करतात. हा,
तुमच्याकडे पण कपिला वासरं भेटतात, खोंड कालवड भेटते.
भेटतात हो, फोन कालवड भेटतात आपल्याला.
पाहू शकता, ज्यांना कोणाला कपिला खोंड किंवा कालवड पाहिजे असेल किंवा गाय नैसर्गिक रेतन करायचे असेल तर मालकांना फोन करून या. दोन वळू आहेत कपिला खिल्लारमध्ये, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. मालकांनी फी पण सांगितलेली आहे. मालकांची वस्ती आडिव गावातून थोडं
गणपती रोड नाही
मोडनिंब रोडला आडिव गावातून शंभर एक मीटरवर डाव्या हाताला विजेचा डेपो लागतोय. तिथून सरळ जर आलं, रेल्वे बोगदा पास करून लगेचच उजव्या हाताला वळलं, थोडं चढाव आल्यानंतर परत डाव्या हाताला वळून डायरेक्ट आलं की समोरच रस्त्यावर तुम्हाला वळू दिसतात. मालकांचे बॅनर पण लावलेला आहे आडिव गावामध्ये रोडला, कुणाला विचारलं तरी सांगतायत. ज्यांना कुणाला कपिला खिल्लार चांगल्या वंशावळी तयार करायची त्यांनी अवश्य अशा प्रकारचा कपिला वळू भरा, नैसर्गिक रतन करा. सुंदर आखीव रेखीव देखणे कपिला वळू आहेत. कातणीला मऊ आहेत, बांधेसूद आहेत. नाक, डोळे, कान, खूर, शेपूटगोंडा पूर्ण काळा आहे, शिंग काळे आहेत. ह्याच्या पायदाशीची माहिती सांगता का आम्हाला? ते कालवड खोंड आहे त्याची.
सांग.
ठीक आहे. ही किती वेताला गाभण आहे आता गाय?
हे आता चौदाव्या वेताला गाभण आहे,
चौदाव्या वेताला गाय गाभण आहे,
सोन्यावर गाभण आहे चौदाव्या वेताला.
सोन्यावर गाभण आहे, काळ्या मोठ्या वळूवर आठ दहावी दिवसात वेल.
गेले एक आठ दहा दिवसात
पाहू शकता गाय जर सुंदर आहे, खाणं पिणं सांभाळलं तर भरपूर वेत देऊ शकते. गाईची शरीरयष्टी बघा, चौदाव्या वेताला गाभ आहे तरीसुद्धा शरीरयष्टी बघा. दुधाच्या वंशावळीतून गाय आहेत. मला दूध किती देते गाय ही?
दोन दोन लिटर देते वासरू पाच.
वासरूपासून दोन लिटर देते. आता मोठ्या बैलावर गाभ आहे,
हम्म.
ह्या बैलावर गाभ आहे.
किती महिन्याची गाभ आहे?
चार महिने.
किती वेताला गाभ आहे?
हे सहावं येत आहे.
ही घरचीच आहे का आणलेली?
नाही आणलेले.
कुठून घेतलेली ही?
हे इथलंच घेतलेले आरणमधनं.
मोहोळ आरण,
हां, मूळ नाही इथलं मोडणी.
मोडनिंबच्या जवळच आरण. चेहरेपट्टी पहा किती सुंदर आहे गायची. खूप आखीव रेखीव देखणी जुने चेहरेपट्टीची गाय आहे. ही गाय किती वेताला गाभ आहे?
हे सातवे होतं.
सातवे वेताला गाभ आहे. आता ही कुठल्या वळूपासून भरली?
हे साळेकर महाराजांच्या सोन्यावर.
म्हणजे सोन्या बैल जो सोमनाथ बिराजदार यांच्याकडे असताना भरला, जो आत्ता रुक्मिणी गोशाळा साळेकर महाराज सारोळ्याजवळ आहे, त्यांच्याकडे जो सिद्धापूर लाईनचा आहे त्याच्याकडून गाभ आहे आता.
हां, साळेकर महाराज साळे.
ही घरचीच जुनी गाय का ही पण बाहेरून?
नाही, हे विकतच आणलेली विकत.
ही कुठून घेतलेली?
हे इथनं घेतले, आपल्या इथनं घेतलेले, गावातनं घेतले.
आडीव गावातून घेतलेली. ही जी वंशावळ काय विचारलेली?
त्याची वंशावळ काय नाही.
हिला वळू दावल तसे होत्यात का आपलं गायवर घेते?
वासरं होते की नाही, वळूसारखी वासरं होते.
वळूसारखी वासरं होतात. ही कालवड कुठल्या वळूची आहे?
हे सरजेची कालवड आहे
ही सर्जेची कालवड आहे, म्हणजे बारक्या वळूची.
बारकी.
कुठल्या गायची?
हे विकत आणलेले.
विकत आणली. कुठून?
हे आरणमधनं आणली.
आरण. ह्याची आई कसली होती?
पांढरे किल्ला.
पांढरी खिल्लार. किती वय आहे आता ह्या कालवडीचं?
हे किती तीन महिने कालवड.
तीन महिन्याची कालवड आहे. मग तीन महिन्याची कशी काय दिली दूध पित असताना?
नाही, आम्ही दूध पाजतोय तिला आता.
म्हणजे वरचं दूध देता येता.
वरचं दूध पाजतोय. हां, तिला आणि या कालवडीला वरचं दूध चालू आहे आता सध्या.
पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी आहेत,
पूर्ण काळे.
पूर्ण कपिला कालवडी आहेत. हिच्या आईची दूध क्षमता वगैरे काय विचारली?
जास्त नाही दूध, दोन दोन लिटर दूध देते काय.
दोन दोन लिटर दूध देते. ही सोन्याची कालवड आहे. ही कुठले?
हे पण विकतच आणलेली, गावात आणली.
ही कुठून घेतलेले?
गावात आडीमधून घेतली.
गावातून आडीवमधून घेतलेले. किती वय आहे झालं हिचं?
हे चार महिने.
चार महिन्याची. हे विक्रीसाठी घेतले आहेत का पाळायसाठी?
नाही घेतलेलं पाळायसाठी, ते एखादा विक विकायचं असलं तरी ते देणार आहे.
म्हणजे गिरायक आलं तर देणार आहे.
हां, चांगलं गिरायक आलं तरी देणार.
ही तिसरी कालवड कुठल्या वळूची?
हे सरजेची.
ही सर्जेची.
हां,
हिचं वय काय आहे आता?
ही घरच्या घरच्या गायची आहे ही पण साडेचार महिने कालवड आहे.
साडेचार महिन्याची.
हां.
हिची आई कोणती?
ही आहे ती आता बघितलेली मधली.
मधली.
हां
ही मधली गाय
हां. ही घरी ठेवायची कालवड द्यायची नाही.
ही घरी ठेवायची.
हां.
हिचं वय काय झालं म्हणला?
साडेचार महिने.
साडेचार महिन्याची.
मोठी झाली ना.
पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी कपिला खिल्लार वळू हवे असतील, कपिला कालवडी किंवा खोंड हवे असतील, मालकांशी संपर्क साधा. मालक तशा प्रकारचे शोधून पण देत आहेत तुम्हाला. कालवडी खोंड पण शोधून देत आहेत आणि दुधाच्या वंशावळीतून कपिला खिल्लार कालवडी गाई पण शोधून देत आहेत. मालकाच्या संपर्कात राहा. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद, तुम्ही पण आमच्या मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.